आयुष्यामध्ये सगळे दिवस सारखे नसतात तो एक क्षण असा आला की डॉक्टरांनी सांगितलं तुमचं लिव्हर खराब झालंय आणि आता तुमची गॅरंटी नाही एकतर ते रिप्लेस करावं लागेल बदलावं लागेल त्याची प्रत्यारोपण करावं लागेल सहा वर्ष बाकी सगळ्या गोष्टी सोडून ही सून झपाटलेली होती मला माझ्या सासूला वाचवायचंय म्हणून अहो काय नाही केलं ह्या सुनेन। सुनेनं ह्या सुनेनं अडतीस तोळे दागिने बँकेत ठेवून कर्ज काढलं आणि ज्यावेळी मी ऐकलं ना ते दागिने त्यांना सोडवता आले नाहीत बरं का ते जप्त झाले म्हणजे घेता आले नाही तेवढी रक्कम जमा झाली नाही फक्त एक मंगळसूत्र सुद्धा मला वाटतं त्यात होतं आणि शेवटी कामेरेकर साहेबांनी तेवढं सोडवून आणलं दागिने गेले जेवढी जमीन होती नावावर ह्या सुनेनं विकून टाकली स्वतःच्या पगारावर साठ लाख रुपयांचं कर्ज डोंगर उभा केला आणि हे सगळं करून ती धडपडत होती का धडप सासू वाचवली पाहिजे आणि तुम्हाला वाटेल की हे सुनेनं केलं पण त्याच्यापेक्षा ग्रेट गोष्ट कुठली केली असेल ना ती डॉक्टरांना सांगत होती तुम्ही माझ लिव्हर माझ्या सासूसाठी वापरा पण ते मॅच झालं नाही शक्य झालं नाही सहा वर्ष धावपळ सुरू होती आणि ज्यावेळी सासूबाई बेळगाव मध्ये ऍडमिट होत्या शेवटी डॉक्टरांनी बोलवलं आणि या सुनबाईंची धावपळ बघून त्यांची सगळी परिस्थिती बघून जवळ बोलवून सांगितलं आता भास्करांना आता पुढच्या वेळी आणू नका हो तुम्ही किती खर्च करणार आहे मॅडम मॅडमचं उत्तर काय माहिती माहितीये मॅडम डॉक्टरांना म्हणाल्या डॉक्टर जोपर्यंत माझ्या पर्स मध्ये शेवटचा एक रुपया असेल तोपर्यंत मी प्रयत्न करेन की माझी सासू जगली पाहिजे ही अशी वाघिण आहे आणि या वाघिणीला इथं बोलवलंय या वाघिणीनं आपली सासू तर जगवलीच आणि ज्यावेळी वाटलं ना जिथं बुद्धीचं क्षेत्र संपतं तिथं आपण श्रद्धेकडे वळतो त्यांनी गणपतपुळ्याच्या गणपतीला नमस केलेलं होतं की माझी सासू बरी होऊ दे मी पायी चालत गणपती पुळ्यापर्यंत येईन आणि आता किती टाळ्या वाजवाव्यात आणि खरंच मला साष्टांग नमस्कार आहे आमचा गणपती पुळ्यापर्यंत ही सून आपल्या सासूसाठी चालत गेली आणि तिनं नमस फेटलं काय असू शकते, एक सून आपल्या सासूसाठी काय समर्पण करू शकते आणि मग मा ते मालिकांमधून आपण जे बघतो ना सगळं सगळं खोट वाटायला लागतं या सुनेसाठी या सासूसाठी खरंच खूप खूप तुमचं आम्ही मनापासून आदर्श घेतोय आम्ही तुमचं कौतुक करतोय आणि